शेतकऱ्यांना 12,000 रुपये किसान सन्मान योजनेतनं दिले. आता नवीन सरकार आलं की 15,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय.
तर अकाउंटवर येणार आता 15,000 रुपये. तर शेतकऱ्यांना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही याच्या अगोदर PM किसान योजनेचा फायदा घेत असाल तर यापुढे तुम्हाला 15,000 रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. अशाच बातमीसाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे ही बातमी सविस्तर ऐका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहीत होईल की तुमच्या अकाउंटवर 15,000 रुपये कसे येणार आहेत आणि कोणते येणार आहेत. ही सविस्तर बातमी आपण पुढे पाहणार आहोत, तर त्यामुळे तुम्ही ही बातमी शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला माहीत असेल, याच्या अगोदर PM किसान योजना जी होती त्याच्या अंतर्गत प्रत्येक महिन्याला 2000 रुपये असे वर्षाचे 12,000 रुपये तुम्हाला अकाउंटवर येत होते. प्रत्येक 2 महिन्याला ते पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होत होते. परंतु या अगोदर ज्या सभा झाल्या महाराष्ट्रामध्ये, जे इलेक्शन झाले, निवडणूक झाली, त्या सभेमध्ये जे Devendra Fadanvis होते त्यांनी असं बोललं होते की जर त्यांचं सरकार पुन्हा आलं तर शेतकऱ्यांना 12ऐवजी 15,000 रुपये त्यांच्या अकाउंटवर येणार आहेत. तर आता जर तुम्ही पाहिलं तर सध्या काल इलेक्शनचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये पाहायला मिळत आहे की महायुतीचं पुन्हा सरकार आलेलं आहे. Devendra Fadanvis शिंदे यांचं सरकार पुन्हा आलेलं आहे आणि त्यांचं सरकार आल्यामुळे आता शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळणार आहेत. अगोदर 12 मिळत होते, आता ते 15,000 रुपये मिळणार आहेत. त्याच्यामुळे ही बातमी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला अशाच बातमीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील.